अरे वा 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 सुरमेशा आलीस वय तू, ये ये ये. सुरमेशा, मला तर वाटलं आईच्या इकडंच राहते का काय कायमची, काय माहीत. इथून रागाने गेली होती ना, जाणार जाणार आईच्या इकडं राहणार म्हणून. मला तर असं वाटलं की तुम्ही सगळी कायमचीच राहताय तिकडं, पण नाही अगं, आली इकडं म्हणायचं. हा आणि सुरमेशा, नवीन फ्रॉक घेतली काय आजीने तुला? अगो बया, किती साठ सत्तर रुपयाची असेल बया. हं? नाही हलकीच दिसते ना म्हणून म्हणलं मी. झालं हे शालिनीचं साठ सत्तर रुपयाचे नाही, तिला काय घेणं देणं आहे का? स्वतः येऊन राहते माहेरमध्ये कवरची कवर, आणि आम्हाला परत आमचा संसार सुखाने होऊन देत नाही. भावाचा संसार म्हणून बरं आहे, असले बहीण असते बाई कुठं. रश्मी ये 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 बाई ये, तुझंच घर आहे आता, मी काय ये म्हणणार, मी तर पाहुणी बाई. नाही तू रागाने गेली होती ना सांगून सनी आम्हाला सगळ्यांना धमकी देऊन मी आता येत नसते असं तसं. आम्हाला तर वाटलं बाई आता सुरेशला सोडचिठ्ठीच देते का काय असं वाटलं आम्हाला, पण नाही बरं का, आली वाटतं आली. आता कसं आहे, आईबाप किती दिवस सांभाळणार ना, सगळेच आईबाप माझ्या आईबापासारखे नसतात. मी सहा सहा महिने वर्षे वर्षे राहते, पण मला नाही बाई असं कोणी हाकलत. अहो नाही नाही शालिनी ताई, माझ्या आईवडिलांनी तसे मला संस्कार दिलेच नाही येते. आता नवरा बायकोचे भांडणं होत्यातच व, पण माहेरमध्ये एवढ्या दिवस आम्ही राहतच नाही. कसं आहे की माहेरमध्ये कसं आहे, आता माहेर वासिन असते ना, तेवढ्या पुरतं चार दिवस ठीक आहे. पण आता तुम्हाला कसं आहे, तुम्हाला वर्षे वर्ष काय तुम्ही अक्षरशः नवऱ्याला सोडचिठ्ठी देता, दुसरं लग्न करता, तसं आम्हाला तसे संस्कार नाहीत दिले. लग्न करायचं आहे जिथं आता नवऱ्याने हाणू मारू तिथंच राहायचं असतंय बघा. तुमच्यासारखं आम्हाला बिलकुल आमच्या आईबापांनी शिकवलं नाहीये. ए रश्मी, तुला काय म्हणायचंय? म्हणजे माझे आई वडील म्हणजे तुझे सासू सासरे तुला नावं ठेवते का? हा नाही नाही, ज्यांच्या घरात राहते सासू सासऱ्यांच्या त्यांनाच नावं ठेवते का? माझ्या आई वडिलांचे चांगले संस्कार नाही असं म्हणायचं का मी इथं माहेरमध्ये येऊन राहते म्हणजे? हा नाही म्हणजे तुझ्या आई बापांनी काय तुला शिकून पाठवलं का? हे चांगले संस्कार आहेत की नंदाला कसं बोलायचं कसं नाही. कुशाल माझे संस्कार काढते तर मला म्हणते की दुसरं लग्न करते आणि तिसरं, तुला काय घेणं देणं आहे? हा मला माहित आहे तू काय लायकीची ती, तुझी लफडी सुद्धा मस्त मला माहित आहे. हा अगं तू संजय सोबत आहे ना अक्षरशः किती काय काय बोलते माझ्या नवऱ्यासोबत, मला माहित नाही आहे काय? हा चालेल बाळा, जाऊ दे, आत्ताच आले ना ती, उगाच नको तिच्या तोंडाला हे करू. हं? तुझ्या बापाला कळालं तर नाव उगाच तुझा हे करतात. थांब, कळू दे बाबांना काय कळायचं. ही काय करते बघितलं का, माझी कशी लायकी काढली बघितलं का हिने? मला म्हणते दुसरं लग्न करतो म्हणून. हिला तिला माहित नाहीये का? नाही हिला माहित नाही का त्या बाळाने माझ्यासोबत किती काय काय केलं, ती दुसरी सवत आणून ठेवली माझ्या उरावर, म्हणून मी तिथं सवतीपाशीच राहायचं होतं. हे असं म्हणणं आहे का ह्या रश्मीचं? हा स्वतः काय लय साहजिक आहे काय दुसऱ्यांना असे नावं ठेवती? हिला नीट सांगायचं, इथं आली ना भावाच्या घरी तर नीट नीट राहायचं. आणि तसं मला प्रॉपर्टीमध्ये अर्धा हिस्सा पाहिजेच आहे. ह्यांना सगळं दिल्यामुळे हिला उड्या मारतात, हवेत तरंगतात हवेत. बहिणीने हिस्सा मागितल्यानंतर कसं करतात मला कळू दे ना. बहिणीला कधी इज्जत देतात का? हो शालिनी ताई, हिस्सा तुम्ही अर्धा हिस्सा कशाला मागताय? अहो तुम्ही सगळंच घेतलं तर चालेल, माझा काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही असं म्हणताय ना बहिणी बाळाला बघत नाही बघत नाही, काय नाही बघितलं सांगा ना. हा तुम्ही तर इथं आहे ना माहेरमध्ये अक्षरशः चोवीस तास बारा महिने इथंच पडलेलं असतं ते. मी काय बोलली का तुम्हाला? आणि बरं ठीक आहे, तुम्ही माहेरमध्ये तुमचंच माहेर आहे, तुमचंच घरदार आहे, तुमचे आई वडील, ते माझं काय म्हणणं नाही हो राहावा. पण तुम्ही मला एवढी एवढ्या कुठलं काय कारण असलं तर तुम्ही एक सुद्धा सोडत नाही. मला सारखं सारखं कशाने तरी भांडता, कशाने तरी टुमणं देता, ह्याच्यातच बोलता. काय केलं मी सांगा बरं तुम्हाला? तुम्हाला तर चांगलं बोलते मी, आणि तुम्हाला टुमणं दिलं तर तुम्हाला किती राग आला, किती जुमलं सांगा बरं. मग मला तर तुम्ही किती काय काय बोलता, माझ्या आई वडिलांना सुद्धा बोलता तुम्ही.
रश्मी, सुरुवात कुणी केली माहिती आहे का? हा नाही नाही, हे बघ, तुला माझ्या माझ्या भावाचं लग्न झालं मग काय तू काय मला पसंत नव्हती का वहिनी म्हणून? नाही नाही, मी तुला नावं ठेवत नाही ग, पण लक्षात ठेव, जसं लग्न झालं तसं माझ्या आई ऐकून काय चूक झाली असेल, पण लगेच तू अक्षरशः तुझ्या आईने सगळ्यांनी कारस्थान करून सनी माझ्या आईला जेलमध्ये घातलं घातलं का नाही? मग ही जर पुरीला कळालं की बाबा तुम्ही माझ्या आईबापाला छळताय, आईला माझ्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसाच्या हवाले केलंय, तिला तुरुंगाची हवा खायला लावली म्हणल्यानंतर माझ्या मनात राग येणार का नाही? कसं नीट बोलायचं तुला सांग ना. सुरुवात तूच केली ना पहिलं, आणि आता म्हणते काय होय ग? अगं तू अक्षरशः एवढी अक्षरशः हे जे का नाही तू मला लय तोंडाला घाण घाण शिवाय येतात. माझ्या नादी लागू बरं का रश्मी, माझ्या नादी लागू नको, मी लय वाईट आहे, चांगल्याला चांगली वाईटला वाईट आहे, लक्षात ठेव बघ. तुला अजून सांगते तोंड सांभाळून बोलायचं. बघा शालिनी ताई, तुम्हाला कुठला राग आहे कसला राग आहे मला काय माहीत नाहीये. आणि मी माझ्या माहेरला एवढ्या दिवस राहिली होती, आमच्या नवरा बायकोची भांडणं झाली होती ना म्हणून, तशी आमच्या नवरा बायकोची भांडणं होत्यात पण आणि मिटत्यात पण, तसं मी काय आहे ना सोडचिठी देत नाही किंवा नवऱ्याला सोडून सनी अक्षरशः आई बापाच्या इथं राहत नाहीये. हां, तुम्हाला राग येऊ ना तर काय येऊ, तुम्हाला आतापर्यंत लय समजून घेतलं आणि मला आता तुमच्यासोबत वाद घालायचा नाहीये बघा. नाही तुला काय म्हणायचं काय रश्मी? आई बघितलं का कशी माजुरडी रश्मी, मी बोलत होते ना तिच्यासोबत, कशी कशी लगेच निघून गेली बघितलं का? हा कसला हिला माझं आहे, म्हणजे हिच्या आई बापाने काहीतरी शिकवलंय का? आताच्या आता तिच्या आईला नाही तर बापाला फोन करते, मग ते तुम्ही काय शिकवलं तिला? आमच्या घरात आल्याला भांडायला लागली माझ्यासोबत. हे बघ शालिनी, जाऊ दे, शांत हो शांत हो जरा. मला माहिती आहे तिच्या आईबापाने तिला शिकवून पाठवलंय आणि रश्मीला सुद्धा लय तोंड सुटलंय आता बोलायला, पहिले एवढी बोलत नव्हती पण आता लय बोलायला लागली. गपची बस तू जरा, शांत राहा जरा. काय नाही ग आई, काय नाही, काय माहिती का सगळं व्यवस्थित होतं, पण जसं आहे ना सूर्याचं लग्न झाल्यापासून का नाही तसं ती बायकोचा बैल झालाय ग. बायकोने किती जरी चुका केल्या का नाही तरी पण त्याच्यावर आहे ना पडदा टाकायचा आणि बायकोच्याच मागं गोंडा घोळत पळायचा असं आहे ती. नाही नाही त्यांना एक दिवशी का नाही काय करते माहिती आहे का, सगळं आहे ना असं थांबते, सुरेशला पण आहे ना डोळं उघडतात. जाऊ दे मरू तिकडं, गोळा उठू दे त्यांना. हां नको डोक्याला सन सनेताप करून घेऊ, चल घे खाऊन काहीतरी. हॅलो ए रश्मी, पोचले का ग? अगं मगाशी तुला फोन केला होता, उचलला नाही काय नाही, म्हणलं पोचले का नाही फोन विचारावं म्हणलं करून सनी. सुरमिशा रडले का? कशी सुरमिशा? अगं आई काय काळजी करू नको, पोचली मी, पोचली, अर्धा तास झालं बसलेली. आले आले ती माझी नणंद होती ना ती शालिनी, ती तिचं तुम्ही तुम्ही झालं होतं. आले आल्याच मला लय म्हणायला लागले, सुरमिशाला बोलायला लागले, म्हणायला लागले की बया आम्हाला तर वाटलं की यायचीच नव्हती, कायमचीच राहते काय की आईवडिलांच्या इथं. आणि सुरमिशाला म्हणते की बया एवढी फुराक चांगली घेतली काय आजीने, साठ सत्तर रुपयाची असेल अशी म्हणते. मला एवढा राग येत होता ना एक अक्षरशः असं वाटायचं एक थोबाडीत लावे तिच्या, पण गपगुणाने आहे ना अक्षरशः सगळं सहन केलं. आणि तिथून मी निघून आली इकडे माझ्या रूममध्ये आहे, आवरती बॅगेतल्या साड्या ठेवती कपाटामध्ये. होय अजून तिथंच खपली का ती? हां नाही नाही सासू नाही ना काय बोलली का? सासू तुला काय बोलली नाही मला सांग फक्त, सासू ही काय बोलली का नाही? मी मी तर तुला म्हणलं होतं बघ रश्मी जाऊच नको म्हणलं, इथं दोन चार माणसांना घेऊन जाऊ म्हणलं, सगळं सांगू म्हणलं, नाहीतर चांगलं वेगळं राहा म्हणलं, द्या म्हणायचं माझा इसान राह जावाय बापून तुम्ही सगळं वेगळं राहा असं म्हणलं होतं. ती शालिनी काय आहे, आता झालंय की तिचं लग्न तरी तिथंच खपते का? इकडे नवऱ्याच्याकडे राखे म्हणा, पहिल्या नव नवऱ्याने ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे तर सोडलं म्हणावं तुला.
अगं आई ऐक की, ती काय म्हणत होती माहिती आहे का? म्हणायची मलाही माझा हिस्सा पाहिजे म्हणायची, माझा आईबापाचं घर आहे म्हणले, मला कोण घराबाहेर काढते आणि माझा माझा हिस्सा घ्यायचा आहे आणि अशी म्हणत होती. काय माहिती आहे का की म्हणजे आता तिला असं वाटतंय की रश्मीला मी चांगली बोलत नाही तर रश्मीला कशाला सगळं द्यायचं, अशी तर लय खुनसणवणी करते, मुद्दाम इथं राहते बघ मला त्रास देण्यासाठी. पण हे बघ आई, तू टेन्शन घेऊ नको आता. पहिल्यासारखी मी काय मुळमुळ रडत बसणार नाही किंवा गप बसणार नाही. तिला पण चांगली मी तिच्या भाषेतच उत्तर देत असते मी. ए, आता डोळ्यात खुपायला लागलं का नाही मग तुझ्या? हा नाही नाही, ती कसं आहे माहिती आहे का, ती सांसारिक बाई नाहीच आहे बघ. अगं त्या बाळू पाहुण्यासोबत किती बाळू पाहुणा चांगला होता, आता त्या बाळू पाहुण्याने कशामुळे दुसरं लग्न केलं? ही बाई चांगली नाही म्हणून दुसरं लग्न केलं ना. आता काय गरज होती ह्याच्यासोबत भांडायची, परत माहेरला येऊन बसायची ना, आता तेच करते ते बिचारा. असं काय म्हणतात ना, संजय म्हणणारा लय चांगला आहे आणि ते संजय म्हणणाऱ्याने एवढं सगळं आईबापाच्या विरुद्ध जाऊन लग्न केलंय, पण त्याच्यासोबत तरी व्यवस्थित राहा म्हणावं. आईबापाचं नाव तेवढं तरी कमवून नाक घालवू नको म्हणावं. पहिलं तर कसं केलं, आता तर नको करू म्हणावं तसं. मुडदा बसवला त्या शालानीचा. जाऊ दे जाऊ दे, काय कर जेवण ही कर. आणि सुरमेशा कुठे आहे, बरी आहे का? हो हो, सुरमेशा झोपली आता. ती फ्रॉक ही तिची काढली, कपडे बदलले तिला आणि आंघोळ घातली आणि ती आता खाल्लं तिने, झोपली ती आता. ठीक आहे आई, ठेवू का मग? मी जरा आवरते, तुला करते नंतर फोन मग. हां ठेव मग, नको काळजी करू. बरं बरं ठेव ठेव, हो ठेव. मुर्दा बसवला त्या शालिनीचा. जसं लग्न झालंय तसं माझ्या रश्मीच्याच हात धुवून मागं लागली आहे. हां आणि म्हणे चांगलं कर म्हण, चांगलं कर म्हण. अगं तू थोडे दिवस मधल्या काळात चांगली वागायला लागली, नंतर तुझं अजून हाय हाय असं ती काय म्हणतात ना, स्वभावाला औषध नसतं, हेच खरं आहे बाया. हां किती वेळा म्हणलं अक्षरशः, अगं शालिनी चांगलं वाग चांगलं वाग, एक लग्न मोडलं आता दुसरं तर टिकव म्हणावं आणि माझ्या रश्मीला छेडती म्हणावं. अगो बाई, आता रियाची आई कशाला आली? काय ग शांताबाई, काय लई टेन्शनमध्ये दिसते, काय झालं, कुठे गेली रश्मी? अगं रश्मीला भेटायला आली होती, म्हणलं भेटावं म्हणलं. आता रश्मी आली होती ना एरियामध्ये, त्यांच्यामध्ये काय गैरसमज झालं होतं, तर मग आता मी रश्मीला लई काय बाय काय बोलले, म्हणलं का गं माझ्या रियाला असे बोलले असं तसं. मग मला लई वाईट वाटलं, म्हणलं बाय रश्मी जाईल एक दोन दिवसांनी, म्हणलं नांदायला, तिला भेटून तर येते म्हणलं, म्हणून आली भेटायला. अहो नाही नाही, गेली की रश्मी सकाळीच गेली, तिच्या सासरी गेली. आलं होतं जावाय बापू हे आलं होतं. मग आता ते सासरी फोन आला होता ते सा सासाच्या तिकडं. आता ती सासू पण एकटी, तिला काही लय कामं हे होत नाही. मग आता तिला म्हणलं कवर राहायची इथं तरी, आता एक महिना झाला असेल की रश्मी इथं होती. मग तिला जा म्हणलं, आता तिची नणंद नाही की चांगली, काय करायचं, कशावर नाही कशावर बोलत राहते. मग गेली ती सकाळीच गेली. आता मी सांगितलं की रश्मीला काय झालं, ती रियाला बोलली होती, गैरसमज झाला होता, बाकी काय नाही. आणि काय तुम्ही काय तुम्हाला का भेटायचं होतं, काय झालं? अगं काय नाही शांताबाई, काय झालं आता रियाने सगळं सांगितलं, रिया रडत होती, मग तिने मला सांगितलं सगळं. मग रश्मी आली नंतर भेटायला, तर मग रश्मीला म्हणलं नाही म्हणलं रिया घरी, म्हणलं तिला आधी दुखवती म्हणलं, तू मागचं उकरून काढते म्हणलं. आता माझ्या पोरीकडून रियाकडून सगळी चूक झाली. आता शांताबाई तू रियाला किती हाणलं होतं, चांगलं हाणलं होतं का नाही तिला किती, तर मी एका शब्दाने तरी बोलले का, म्हणलं आपलीच पोरगी चुकते म्हणलं तर शांताबाईने हाणून दे म्हणलं. म्हणून मी तेव्हा काय मागं ती काय बोलले सुद्धा नाही. मग रियाला असं वाटायचं की आपली बेस्ट फ्रेंड रश्मी हाय, तिच्यापाशी जावं बोलावं बसावं. तुला तर माहिती आहे माझ्या रियाच्या आयुष्यात काय काय घडतं या. आणि ती आता कसं आहे, ती सासू सासरे काय ती नणंद ही सगळे तिचं नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायचं म्हणते. आणि आता रिया सुद्धा म्हणते की लग्नच लावून द्यायचं, लेकरू होत नाही ना माझ्या पोरीला, काय करायचं मग. मग आता तिच्या दे देवाने आयुष्यात एवढं दुःख पेरलंय म्हणून ती रश्मीला बोलायला आली होती. मग ती तसं झाल्यावर रश्मीला मी जरा काय बाय काय बाय बोलली, मग मी म्हणलं बाय रश्मी माझ्या रियासारखी म्हणलं तिला भेटून जा जावं हे म्हणलं. पण अगो बाय सकाळी गेली म्हणलं, मला तर म्हणले दोन दिवसांनी जाणार आहे आणि आज गेली होय. अहो रियाची आई जाऊ दे आता, कसं आहे लेकरं बाळा तर असतात एकामेकडून चुका होत असतात ते. आता कसं आहे मस्त रश्मीला पण वाईट वाटलं म्हणून तर ती रियाला भेटायला आली. आणि मग तुम्ही तर कशाला हे करायचं नाही. गेली सकाळी, ते काय झालं फोन आला होता ना सासर सासरेकडून तिकडून म्हणजे सासरच्या तिकडून, तर मग ती सासू जरा थोडी तब्येत बिघडली म्हणून गेली ती आपली. आणि जाऊ दे काय नाही, तुम्ही काय एवढं वाईट वाटून घेताय, रश्मीला नाही वाईट वाटत काय. आता मी नाही तिला बोलत, तसं तुम्ही आईप्रमाणे बोललं म्हणायचं, काय एवढं नका तर वाईट वाटून घेऊ. नाही शांताबाई पण तरी मी तिला लईच बोलले जरा. मी म्हणलं जा इथं नको येऊ म्हणलं आमच्या घरी, हे आता लेकरू आलं होतं तर मी तिला लई बोलले, मग मला वाईट वाटलं. म्हणलं आता रियाला म्हणलं थांब बाय मी आलेच रश्मीची गाडी घेऊन. बरं चालेल जाऊ दे, रियाकडे आहे की नंबर, मी रश्मीला लावल फोन मग. बरं बरं रावा, हे काय केला होता की आताच फोन केला होता रश्मीला, पोचली आताच पोचले, अर्धा तास झालं पोचलेली. मग मला म्हणले आई जरा आताच पोचले म्हणले, हातपाय हे तोंड धुते म्हणले, आवडते जरा म्हणले स्वयंपाक पाणी हे कर म्हणलं निवांत फोन मग, असं म्हणलं होतं मी तिला. पोचले आताच, करा मग थोड्या वेळाने हे फोन करा तासा दोन तासाने. काय ग रश्मी, सुरमीचं झोपली वाटतं, फोनवर बोलणं झालं असतं तुझ्या आईबापासोबत तर जरा थोडं जेवणाचं करशील का? हां नाही एवढ्या दिवस आता माहेरला राह राहिली तर आरामात चांगलं खाल्लं असेल ना, तर आता कमीत कमी आम्हाला आयतं वाढ काहीतरी. नाही तसं पण तू टेन्शन घेऊ नको, मी माझ्या नवऱ्याच्या घरी जाणारच आहे दोन चार दिवसांनी. हो शालिनी ताई, मी आजच प्रवास करून आले ना, आता एवढ्या दिवस तुम्ही आणि तुमच्या आईने हाताने करून खाल्लं बरोबर आहे का नाही? मी काय इथे मी मी तुमच्या घरातली आहे ना, इथली सून आहे मी, मोल करीन नाहीये, बरोबर आहे का नाही? तर मला असं वाटतंय ना तुम्ही चार दिवस आहे ना तर तुम्ही तुमच्या वहिनीला चांगलं चुंगलं करून घाला खायला. हा मी आईच्या इथे तर चांगलं चुंगलं करून घातलंच आहे, म्हणजे खाल्लंच, म्हणजे माझ्या आईने आहे ना करून घातलंच आहे मला. पण तसं पण मला असं वाटतं की मला आहे ना तुमच्या हातचं आहे ना जेवण लय मला भारी लागतं, गोड लागतं. हा तर मी आता कंटाळून आली, मी आता आवरले सगळं. हं? तर स्वयंपाक आहे ना तुमची तुम्हीच करा आणि माझ्या वाटणीचा नाही केला तरी चालेल. हं? माजली काय लय? हा लय माजली, शालिनी नाव आहे माझं, कळलं का? माझ्या नादी लागू नकोस. हं? गपगुणाने स्वयंपाक करायचं. आणि काय गं लईच आता तोंड सुटायला लागले बडाबडा बडाबडा करायला. आधी तरी ना लग्न झालं झालं लय गपगुणाने अक्षरशः असं वाटायची लय भोळी बाबडी लय चांगली आहे म्हणून, आणि आता चांगलंच तुझ्या आई बापाकडून चांगलीच ट्रेनिंग घेऊन आलेली वाटतं. हा गपगुणाने स्वयंपाक करायचा, नाहीतर घराच्या बाहेर व्हायचं, कळलं का? शहाणपणा करायचं नाही, इथं माझ्या आईबापाचं घर आहे आणि तू जर इथली सून असेल ना तरी सुनाचा पूर्ण अधिकार आहे स्वयंपाक पाणी करायचं, भांडी कुंडी सगळं. हा घर तुझं म्हणते ना, मग घर नीटनेटकं ठेवायला नको, घरातल्या माणसांना जेवण पोटभर द्यायचं तुझा अधिकार नाहीये का? कर्तव्य नाहीये का? शालिनी ताई, तुमच्या कानात काय अडकलंय का? का कान खराब झाले ते? कान खराब झाला असेल तर दवाखान्यात जावा आणि नीट करून या. मी तुम्हाला सांगितलेलं कळत नाहीये का? मी स्वयंपाक करणार नाहीये, मी मोल करीन नाहीये, मी ह्या घरातली सून आहे आणि सुनाचं कर्तव्य आहे ना, पण तसं घरातल्या माणसांचं पण कर्तव्य आहे सुनाला चांगलं बोलायचं, चांगलं हे करायचं. का घरातल्या माणसाने सुनाला करून घातलं तर काय हात काय त्यांचं कुठं जातील काय? आणि तुम्हाला पण सांगते, माझं नाव पण रश्मी, माझ्या नादाला लागू नका, कळलं ना? आतापर्यंत सहन केलं, आता नाही सहन करणार. तू माझ्या नादी लागती, माझ्या नादी लागती, शालिनीच्या नादी लागती, तुला माहित नाही शालिनी काय करू शकते ती.
रश्मी हवायला लागले, आयो आयो. नाटकं झाले का ग? सारखी बोलती हा नणंद आहे नणंद आहे म्हणून सोडून दिलं तर माझ्या नादी लागते काय? आतापर्यंत ग बसले, आता नसते ग बसन मी. जळके जळके पेटके I I लागतील का माझ्या नादी? हा मला लय म्हणते का माझ्या आईवडिलांना बोलते, मला म्हणते लय माजुरडी माजुरडी. कोण माझं आहे? हा माझं माझ जिरवायला लागले का? जिरला का तुझं माझ? रश्मी म्हणतात, कळलं का? हा आतापर्यंत सहन केलं तर माझ्या नादी नाही लागायचं, समजलं का? अरे रश्मी रश्मी, हा शाले चल. रश्मी का ग माझ्या पोरीला मारती? मारून टाकते काय आता? हा अगो बया, सोड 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 तिला सोड. का तुमच्या पुरीला सांगा माझ्या नादी नाही लागायचं म्हणून सनी लय सहन केलंय, आता नसते सहन करत मी. उठ उठ तिकडे चल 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 तू चल. माझ्या नादी लागते माझ्या. हा नाद आता तू नादीच लाग माझ्या, तुला सांगते कसं आहे ते. ग बसत होती ना म्हणून सनी तुला अक्षरशः त्यागार करत होती. दाखव आता नादी लागून. हा मला पण रश्मी म्हणतात म्हणावं, लय म्हणत होती ना मला शालिनी म्हणतात शालिनी म्हणतात. हा बघू आता मला पण रश्मीच म्हणते, आता तुझ्याच भाषेत तुला उत्तर देते बघ आता.